अंबर्ले ग्रामपंचायत अंबर्ले ग्रामपंचायत हद्दीतील वडाचे कोंड या गावातील रस्ता मुख्यमंत्री सडक योजनेअंतर्गत गेल्या वर्षी चालू करण्यात आला होता. या रस्त्याचे काम हे अतिशय निकृष्ट दर्जाचे करण्यात आले होते. वडाचे कोंड हे गाव डोंगरमाथ्यावर वसलेले असून आंबर्ले गावाच्या पायथ्यापासून जवळपास सातशे ते आठशे फुटावर आहे. या रस्त्याच्या अंदाजपत्रकात दिल्याप्रमाणे कंत्राटदाराने हे काम केलेले नसून गावकऱ्यांसह प्रशासनाची देखील फसवणूक केलेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर प्रशासनाने याची पाहणी करून लवकरात लवकर रस्त्याचे काम कंत्राटदाराकडून नव्याने करून देण्याची मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे.
आहे. हा रस्ता जो आहे तो मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या अंतर याच्यामधून केलेला गेलेला आहे. जवळजवळ सव्वा दोन किलोमीटरचं अंतर आहे आणि हे जे काम करण्यात आलेलं आहे याच्यामध्ये जे दिलेलं आहे मातीची खोदाई, जेसीबी, खडीकरण, एमपीएम आणि डांबरीकरण या जे याच्यामध्ये जे दिलेलं होतं त्याच्याप्रमाणे इथे जे जे काम झालेलं आहे ते झालेलं नाही. आपण अगोदर या कामाची पात्रता बघूया, कशा प्रकारे काम झालेलं आहे. आपण इथे बघू शकता, आपण बघू शकता हा जो रस्ता आहे हे नुसता हाताने निघतंय. हा जो मुलामा जो मारलेला आहे रस्त्यावरती बघू शकता, याच्या खाली माती माती कुठल्या प्रकारे साफ करण्यात आलेली नाही. खालचा दगड देखील दिसतोय. हे बघा काय ह्या रस्त्याची अवस्था आहे, ह्याच्या खाली माती कशा प्रकारे आणि यांनी काय हे केलेलं आहे बघा. रस्ता जो बनवणारा कॉन्ट्रॅक्टर आहे हे नुसतं हाताने बाजूला होतोय. कडेची माती बघा आपोआप निघते. या रस्त्यासाठी शासनाने जवळपास सव्वा दोन कोटी रुपये मोजलेले आहेत आणि ही रस्त्याची ही अवस्था आहे. आता आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत, या रस्त्याबद्दल ग्रामस्थ जे स्थानिक ग्रामस्थ आहेत ते चांगल्या प्रकारे आपल्याला माहिती देतील. काका सांगा, काय हा रस्ता कशा पद्धतीत बनवण्यात आलेला आहे?
रस्ता असा बनवला आहे की हा रस्ता जो बनवला आहे त्याच्यावरती नाही पाणी मारलं, नाही त्यांनी काय साफ केलंय, नुसत्या मातीच्या ह्याच्यावरती मुलामा मगना आता टाकलेला आहे आणि त्यांनी काही दडपलं नाही, काय नाही, काही नाही, काही नाही. फक्त हा बघा, हा असा जसा आहे हा असा सगळी खाली माती आहे.
रस्ता बनवताना जे योजनेमध्ये दिलेलं आहे खडी जी टाकायची जाड थर तो दिला होता का त्यांनी?
तो पहिला गेल्या वर्षी खर तर दिला, यंदा काही दिलेला नाही त्याच्यावर.
गेल्या वर्षी म्हणजे ह्या रस्त्याचं काम जे आहे ते गेल्या वर्षी चालू करण्यात आलेलं होतं, पण रस्ता बनवताना वरती जो मुलामा टाकलाय त्या मुलामा टाकताना त्यांनी साफसफाई केली होती का?
जो चालू हा गेल्या वर्षी चालू केला होता. साफसफाई फक्त झाडू मारला, पण धुरलेला पाणी नाही मारला, काय नाही, काय नाही. आम्ही सांगितलं पाणी मारून घ्या नंतर साफ करा, म्हणजे माती सगळी निघून जाईल. आणि जे खाली डांबर जे मारतात ते डांबर त्यांनी फक्त नुसतं असं नुसतं साधारणपणे म्हणजे काहीच नाही, नुसता धुरला दिसतोय खाली. मी स्पष्ट बोललो त्यांना, कारण हा जो धुरला दिसतोय ही डांबर चिकटणार कशी तुमची आणि खडी चिकटणार कशी?
इथं कोणी अधि कोणी अधिकारी आलं होतं का या ठिकाणी?
नाही नाही, अधिकारी कोणच आलेला नाही.
रस्त्याची पाहणी झाली का? कोणी अधिकारी आले, कोण कॉन्ट्रॅक्टर आलं होतं, कोणी
नाही नाही, कोणी कोणी नाही, कोण नाही. कॉन्ट्रॅक्टर म्हणजे तो इथला कॉन्ट्रॅक्टर फक्त इथला आता आहे तो स्थानिक
कोण लोकल स्थानिक कॉन्ट्रॅक्टर कोण आहे?
जितू टेंबे, जितू टेंबे लोणेरा, हा बाकी कोण नाही.
कोण कोण जितू लोण्याचे जितू टेंब आहे. त्यांनी रस्ता बनवताना ग्रामस्थांना किंवा एक म्हणजे तुमची काय मागणी होती पुढे?
ना ना, आमची मागणी म्हणजे रस्ता चांगला व्हायला पाहिजे. आता जर असा रस्ता झाला तर हा लगेच ताबडतोब निघणार आहे. काय राहणार या पावसाने? राहणार काय? राहूच शकत नाही. पुढच्या सरायच्या टायमामध्ये ह्या रस्त्याचा परत धुरला होणार आहे. काय राहणार आहे? काहीच राहू शकत नाही. असं जर रस्ता झाला तर मग त्याचा उपयोग काय आमचा? रस्ता नाही केलेला परवडलं ना.
तर हे होते स्थानिक ग्रामस्थ ज्यांची तक्रार आहे की हा जो रस्ता आहे तो एक पावसाळा देखील काढणार नाही आहे. तर ज्या कोणी कॉन्ट्रॅक्टरने किंवा शासनाने मुख्यमंत्री सडक योजनेतून या रस्त्याचं काम करण्यात आलेलं आहे, जवळपास दोन कोटी पंचवीस दशलक्षाचं काम आहे आणि हे काम जर अशा निकृष्ट पद्धतीचं जर करण्यात आलं असेल तर त्याच्यावर कुठेतरी शासनाने दखल घ्यावी आणि वड्याचा कोंड या गावकऱ्यांना त्यांच्या मनाप्रमाणे जे शासन निर्णय आहे त्याच्याप्रमाणे हा काम करून मिळावं.
Raigad Pratibimba news bureau, Ambarle.